नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो टवेरा गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच सतरा ए ई सदुसष्ट सत्याहत्तर नंबर आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे, सहाव्या महिन्यातील फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे, टेन सीटरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा नील आहे, संपलेला आहे. गाडीचा रनिंग झालेला आहे एक लाख सत्याहत्तर हजार किलोमीटर. चारी टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. मेकॅनिकलला गाडी फुल टाईट आहे, कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे दोन लाख नव्वद हजार रुपये. गाडीमध्ये लिटरली कमी केले जातील. लोकेशन असणार आहे कोल्हापूर सिटी. आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो चार सत्याऐंशी सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच नंबरवरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर याच्यावरती दिला असतो त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला सजेशन किंवा गाईडलाईनसाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. टवेरा गाडी आहे ही. कॉन्टॅक्ट नंबर पुन्हा एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो चार सत्याऐंशी सदतीस नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. मारुती सुझुकी लॉन्चची वॅगनर गाडी आहे, एल एक्स आयमध्ये आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे, company fitted C N G आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. टायर गाडीला नव्वद टक्केमध्ये रनिंग झालेलं आहे पंच्याहत्तर हजार किलोमीटर. गाडीला दोन पॉवर विंडो आहेत, सिंगल की अवेलेबल आहे. ऑल डॉक्युमेंट गाडीचे क्लिअर आहेत. गाडीचे प्राईस बोर्ड केलेले आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव सदतीस एकोणीस एकवीस सत्याहत्तर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्याचवरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, याच्यासोबतच तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, लाईव्ह आणि अशा पद्धतीने शूट केलेले आहे. तिथे तुम्हाला गाईडलाईन भेटून जातील, तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची इको गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे, नवव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे सत्तेचाळीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीची स्टेपनीसुद्धा अजून नवीन आहे, काढलेली नाही आहे. सिक्स प्लस वनमध्ये गाडी आहे. गाडीचा घरगुती वापर केलेला आहे ओनली. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. बरेच आपल्याला सबस्क्रायबर आणि व्ह्युअर आहेत, ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात गाड्यांच्याबद्दल, तर त्याच्यावरती माझ्यावरती न करता डायरेक्ट तो नंबर खाली दिलेला असतो त्यांच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला तुमचा व्यवहार होऊन जाईल. यासोबतच आपण नेक्स्ट गाडी घेऊन आलेलो आहोत.
बलेरो प्लस गाडी आहे, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, अकराव्या महिन्यातील. गाडीचे प्राईस कोट केलेले आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये. गाडीचा सेकंड ओनर असणार आहे. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव अठरा चोपन्न सहासष्ट अडुसष्ट नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना बलेरो प्लस गाडी हवी असेल तर ते या नंबरवरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडीची आवश्यकता असेल त्यांना मिळून जाईल. एस्टीम व्ही एक्स आयमध्ये दोन हजार सहाचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी दोन हजार सव्वीसपर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता लुकला. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पंधरा हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याण्णव ऐंशी एकतीस एकोणसाठ बावन्न नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. इकोस्पोर्टमध्ये टिटॅनियम गाडी आहे, टॉप एंड मॉडेलमध्ये आहे, बटन स्टार्टमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार तेराचा आहे. गाडीला सेकंड की अवेलेबल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे अप टू दोन हजार चोवीसपर्यंत डिसेंबर. सेंट्रल लॉक सिस्टम गाडीला आहे. गाडीला चिल्ड ए सी आहे. गाडीला पाच मॅगवेल आहेत. दोन टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. गाडीची ऑफर प्राईस केलेली आहे चार लाख अकरा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याण्णव पन्नास तेहतीस पंच्याण्णव चौदा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो, तर नक्कीच तो नंबर ज्याच्या गाडीच्या खाली दिला असेल त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे रेनॉल्ट क्विड गाडी आहे, आर एक्स एल टॉप मॉडेलमध्ये आहे, petrol plus C N G आहे ऑन पेपरवरती. मॉडेल दोन हजार एकोणीस आहे, डिसेंबर महिन्यातील. सेक सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. फॅमिलीने यूज केलेली अशी गाडी आहे. टायर पाचही नवीन घातलेला आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे पंच्याऐंशी हजार किलोमीटर. शोरूम रेकॉर्ड आपल्याला बघायला भेटणार आहे शोरूममधील. गाडीचे प्राईस कोट केले आहे तीन लाख पासष्ट हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे बारामती इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव झिरो चार झिरो चार बेचाळीस बेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला यासोबत अजून कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ हवे असतील किंवा कोणत्या पद्धतीची गाडी हवी असेल तर त्याच्याबद्दल आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे.